मंडळी, महाराष्ट्राला आंदोलनं नवीन नाहीयेत. शेतकऱ्यांची दरवाढीसाठी होणारी आंदोलनं, एस टी कर्मचारी, अंगणवाडी सेविका, डॉक्टर्स, फार्मसिस्ट यांची होणारी आंदोलनं, विविध समाजांची आरक्षणाच्या मागणीसाठी होणारी आंदोलनं, अशी विविध आंदोलनं महाराष्ट्रानं आत्तापर्यंत अनुभवलेत. पण असंच एक वेगळं आंदोलन पंचवीस सप्टेंबरला महाराष्ट्रात पार पडलं. जवळपास पन्नास हजार प्राथमिक शाळा बंद ठेवत महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक कर्मचाऱ्यांनी एक दिवसाची रजा काढत त्या त्या जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढले. एकूण बावीस मागण्या मांडत राज्यभरातील शिक्षक कर्मचाऱ्यांनी किरकोळ रजेवर जात मोठ्या प्रमाणावर हे आंदोलन उभं केलं. शिक्षण सेवक वगळता राज्यातील जवळपास शंभर टक्के शिक्षकांनी रजा मागणी करत या आंदोलनाला आपला पाठिंबा दाखवला होता. मग मंडळी, भविष्यातील पिढी घडवणारे, विद्यादानाचं श्रेष्ठ कार्य करणारे गुरुजन यांना आंदोलन करण्याची, मोर्चे काढण्याची नेमकी गरज काय पडली? कोणत्या मागण्यांसाठी राज्यातल्या जवळपास पन्नास हजार शाळा बंद ठेवत प्राथमिक शिक्षक एका दिवसाच्या रजेवर गेले, याचीच माहिती घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता डॉट कॉम अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, शिक्षकांनी पुकारलेल्या या आंदोलनात त्यांनी अनेक मागण्या केल्या होत्या. त्यामध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे शासन निर्णय रद्द करावेत, जुनी पेन्शन योजना लागू करावी, अध्यापनाचं काम सोडून दिली जाणारी अशैक्षणिक कामे कमी करावीत, विद्यार्थ्यांना वेळेत मापाचे गणवेश व आवश्यक पाठ्यपुस्तके मिळावीत, शालेय पोषण आहाराच्या योजनेत काही बदल करावेत, याशिवाय कमी पटसंख्येच्या शाळेतील कंत्राटी शिक्षकांची नियुक्ती हा आदेश रद्द करावा, अशा सर्व मागण्या समाविष्ट होत्या. पण यातल्या सर्वात महत्त्वाच्या मागण्या म्हणजे पंधरा मार्च दोन हजार चोवीस आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचे दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याच्या मागण्या. मग असं काय आहे या शासन निर्णयात, त्या अगोदर पाहूयात. तर पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाने संच मान्यतेचा शासन निर्णय काढून शाळेतील शिक्षकांची संख्या कमी करण्याचा जी आर काढला होता. या निर्णयानुसार शाळेतील विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षकांची संख्या कमी केली जाणार होती. यातील असणाऱ्या निकषांच्या आधारावर हजारो शिक्षक अतिरिक्त होणार होते. त्यामुळं ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊ शकतं, म्हणून हा शासन निर्णय रद्द करावा ही शिक्षकांची आणि शिक्षक संघटनांची प्रमुख मागणी होती. यानंतर असणारी प्रमुख दुसरी मागणी म्हणजे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय रद्द करण्याची मागणी. या शासन निर्णयानुसार वीस किंवा त्यापेक्षा कमी विद्यार्थी पटसंख्या असणाऱ्या शाळातील शिक्षकांची संख्या कमी करून त्या जागी एका कंत्राटी स्वरूपातील शिक्षकाची नियुक्ती करण्याची तरतूद शासनानं केली होती. मग जर या निर्णयाची अंमलबजावणी केली तर ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणावरील शाळांमधील शिक्षक कमी होतील. शिवाय असे कंत्राटी म्हणून नियुक्ती करण्यात येणाऱ्या व्यक्तींमध्ये निवृत्त झालेल्या शिक्षकांचा समावेश केला जाणार होता. मग असा निर्णय घेऊन शासन खाजगीकरणाला प्रोत्साहन देत आहे असा आक्षेप घेत हा निर्णय रद्द करण्याची मागणी शिक्षक आणि शिक्षक संघटनांनी केली होती. त्यात पुढं शासनानं बदल करून वीस पटसंख्येऐवजी पटसंख्या कमी करून ती दहावर आणली. पण तरीसुद्धा तो निर्णय कंत्राटीकरणाला आणि खाजगीकरणाला प्रोत्साहन देणारा आहे, त्यामुळं तो निर्णयसुद्धा रद्द करावा अशी मागणी संघटनांनी केली होती.
या दोन मागण्यांसह पुढची मागणी म्हणजे शिक्षकांवर लादली जाणारी अशैक्षणिक कामे कमी करण्याची मागणी. आम्हाला शिकवू द्या, विद्यार्थ्यांना शिकवू द्या अशा घोषणा देत शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. मतदार नोंदणीची कामे, निरनिराळे सप्ताह, अभियान, बहिस्थ संस्थांच्या परीक्षा अशी अशैक्षणिक कामे, शिवाय वारंवार भरवल्या जाणाऱ्या ऑनलाईन मीटिंग्ज, अखेरच्या क्षणी मागवून घेतल्या जाणाऱ्या ऑनलाईन माहित्या, अहवाल, शिवाय वेळी अवेळी येणारे व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरील मेसेज अशामुळे शिक्षकांना आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी वेळच मिळत नाहीये. एम डी एम सारख्या योजनेची माहिती आधी ऑनलाईन भरायची, शिवाय त्याची हार्ड कॉपीसुद्धा जमा करायची. यामुळे शिक्षकांचा वेळ अध्यापन सोडून अन्य कामात जास्त गुंतला जातो आणि याचा प्रत्यक्ष परिणाम विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर आणि गुणवत्तेवर होतो. त्यामुळं अशी अशैक्षणिक कामं कमी करून आम्हाला विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी वेळ मिळू द्यावा अशी महत्त्वाची मागणी यावेळी शिक्षकांनी केली होती. शिवाय दोन हजार एक साली राज्याची आर्थिक बाजू कमकुवत असल्याचं सांगत तत्कालीन सरकारनं सुरू केलेली शिक्षण सेवक योजना आता बंद करावी अशी सुद्धा महत्त्वाची मागणी या शिक्षक संघटनांनी या आंदोलनात केली होती. शिवाय प्रत्येक केंद्र स्तरावर डाटा एंट्री ऑपरेटरची नेमणूक करावी, जेणेकरून शिक्षकांवर येणारा अतिरिक्त ताण कमी होईल अशा मागण्या सुद्धा शिक्षकांनी मागितल्या होत्या. याशिवाय शाळा सुरू होऊन जवळपास तीन महिने होत आले, परंतु अजून सुद्धा काही विद्यार्थ्यांना गणवेश मिळाले नाहीयेत. ज्या विद्यार्थ्यांना गणवेश मिळालेत त्यातल्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे गणवेश त्यांच्या मापाचे नाहीयेत. त्यामुळे ही गणवेश योजना सुद्धा रद्द करून ती सुद्धा पूर्वीसारखी राबवावी अशी मागणी शिक्षकांनी मागितली. याबरोबरच बऱ्याच विद्यार्थ्यांना अद्याप पाठ्यपुस्तकांचं वाटप झालेलं नाहीये, त्यामुळे अध्यापनात अडथळे येत आहेत. त्यामुळे पाठ्यपुस्तक वाटप सुद्धा विनाविलंब व्हावं अशा मागण्या या आंदोलनात केल्या गेल्यात. या मागण्यांसोबतच शालेय पोषण आहार योजनेत शासनानं अनेक बदल केलेत. विद्यार्थ्यांना पोषक आहार मिळावा यासाठी रोज नवीन मेन्यू तयार करून दिला गेलाय, परंतु या मेन्यूची अंमलबजावणी होण्यासाठी आवश्यक असणाऱ्या अनुदानाचा पुरवठा मात्र शासन आपल्याला करत नाही, ही शिक्षक संघटनांची पुढची महत्त्वाची मागणी आहे. तर अशा विविध मागण्या घेऊन पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलनाची हाक देत राज्यभरातील सुमारे एकोणसाठ हजारच्या वर शिक्षक एक दिवस रजा टाकून संपावरती गेले होते. या आंदोलनाला जवळपास राज्यातील सर्वच शिक्षक संघटनांनी पाठिंबा दर्शवला होता. शिवाय शिक्षक संघटनेच्या विविध पदाधिकाऱ्यांनी सुद्धा विविध जिल्ह्यातील आंदोलनात सहभाग नोंदवला होता. यात महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष तथा दिवंगत आमदार शिवाजीराव पाटील अण्णा प्रणित राज्य शिक्षक संघाचे अध्यक्ष केशवराव जाधव, त्यांच्यासोबतच राज्य संघाचे नेते संभाजीराव थोरात, शिक्षक समितीचे अध्यक्ष विजयराव कोंबे, अखिल भारतीय शिक्षक संघाचे कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पुस्तके, शिक्षण परिषदेचे राजेश सुर्वे, अखिल भारतीयचे कल्याण लवांडे आणि शिक्षण भारतीचे नवनाथ गेंड, पुरोगामी संघटनेचे प्रसाद पाटील इत्यादी शिक्षक संघटना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला आपला पाठिंबा दर्शवला होता.
दिवंगत आमदार शिवाजीराव पाटील यांना प्रणित महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटनेचे अध्यक्ष केशवराव जाधव यांनी नगर जिल्ह्यातील आंदोलनाचं नेतृत्व केलं, तर कोषाध्यक्ष सिद्धेश्वर पुस्तके यांनी सातारा जिल्ह्यातील आंदोलनाचं नेतृत्व केलं. महाराष्ट्र राज्य शिक्षक समितीचे अध्यक्ष असणारे विजयराव कोंबे यांनी वर्धा जिल्ह्याच्या आंदोलनाचं नेतृत्व केलं. अशा प्रकारे सर्व शिक्षक, सर्व शिक्षक संघटना आणि शिक्षण संघटनेचे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत आंदोलनाची हाक देत छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि सांगली या जिल्ह्यात असणाऱ्या व्ही व्ही I पींच्या दौऱ्यामुळे हे जिल्हे वगळून बाकी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयांना धडक दिली. विद्यार्थ्यांना अध्यापन देण्यासाठी वेळ देता यावा या प्रमुख मागणीसाठी शिक्षकांनी पुकारलेला हा मोर्चा कोणतीही आर्थिक मागणी नसल्यामुळं अतिशय उल्लेखनीय ठरला. मग आता सरकार शिक्षकांच्या या कोणत्या मागण्या मान्य करते आणि सरकारने घेतलेल्या निर्णयावर शिक्षक आणि शिक्षक संघटना काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. बाकी मंडळी, या शिक्षक आंदोलनावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.